मसालेदार ताकाची कढी. त्यासाठी मी पाव लिटर ताक घेतलेलं आहे. आलं, लसूण, मिरच्या, ओलं खोबरं, कोथिंबीर, कढीपत्त्याची पाने आणि बेसन घेतलेलं आहे. ताकामध्ये हळद छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. एका चमच्याने ढवळून घ्या, म्हणजे ते छान असं मिक्स होऊन जाईल. मिक्स करून झाल्यावर आपण जो मसाला घेतलेला आहे, आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या, त्या छान बारीक वाटून घ्यायच्या आहेत. आता हे आपलं वाटण तयार झालेलं आहे. तीन चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या मी ठेचून घेत आहे. ह्या ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या आपण फोडणीसाठी वापरणार आहोत, त्यामुळे आपल्या कढीला छान असा स्वाद येईल. एका पातेल्या एका पातेल्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये कढीपत्त्याचे पाने, ठेचलेला लसूण आणि राई घालणार आहोत. राई छान तडतडून आल्यावर त्याच्यामध्ये आपण बारीक वाटलेला मसाला ॲड करणार आहोत. मसाला ॲड केल्यानंतर तो चांगला ढवळून घ्यायचा आहे, परतवून घ्यायचा आहे. एका चमच्याने हलवत राहायचं आहे, म्हणजे मसाला खाली लागणार नाही. असा एका चमच्याने छान हलवून घ्यायचा. इथे बघा, असे तेला साईडून तेल सुटायला लागलेलं आहे. असा परतवून घ्यायचा आहे मसाला आणि मग त्याच्यामध्ये थोडीशी हळद पुन्हा ॲड करायची, म्हणजे आपल्या कढीला छान असा कलर येईल. ही हळद मी ह्या मसाल्यात परतवून घेत आहे. तर इथे आपला मसाला छान परतला गेला आहे. हा मसाला पातेल्याला चिकटत नाही, म्हणजेच हा छान परतला गेला आहे. आता याच्यामध्ये मी ताक ॲड करत आहे. हे ताक ॲड केल्यानंतर पुन्हा एका चमच्याने ढवळून घ्यायचे, म्हणजे हा मसाला आपला त्या पूर्ण ताकाला लागेल आणि कढीला छान असा स्वाद येईल. हा पूर्ण मसाला ताकामध्ये मिक्स झालेला आहे. आता त्याच ताकाच्या भांड्यामध्ये मी एक चमचा बेसन घेतलेला आहे आणि पाणी ॲड केले. एका चमच्याने मी ते चांगलं ढवळून घेते, त्याच्यामुळे बेसनाच्या गुठळ्या राहणार नाहीत.
आणि बेसन चांगलं पाण्यामध्ये मिक्स होईल. हे बेसन आपण ॲड करायचं आहे म्हणजे आपली कढी जास्त पातळ होणार नाही, छान अशी मिळून येईल घट्ट, म्हणून थोडंसं बेसन ॲड करायचं. आता इथे आपली कढी तयार झालेली आहे. आता इथे आपला गॅस फास्ट होता, हाय फ्लेमवर होता, ती फ्लेम मी आता लो करते आहे. लो फ्लेमवर ही कढी तुम्हाला शिजू द्यायची आहे. या कढीला पूर्ण अशी उकळी नाही घ्यायची. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथे मी एक ते दीड चमचा मीठ घातलेला आहे, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. आणि एक टीस्पून साखर घालायची आहे, म्हणजे आपली कढी आंबट गोड अशी तयार होईल. खट्टा मिठ्ठा खायला सगळ्यांनाच आवडतं, म्हणून ही कढी आंबट गोड अशी कढी सर्वांनाच आवडेल. इथे साईडहून उकळायला लागलेला आहे. कढी पूर्ण उकळू द्यायची नाही, कारण उकळली तर ती फुटते. अशी ही साईडहून उकळायला लागली की गॅस बंद करायचा आहे. आता इथे आपली कढी तयार झालेली आहे. ही कढी भाताबरोबर छान लागते. कढी भात.